अवैध उत्खनन कारवाईनंतर ग्राम महसूल अधिकाऱ्यांच्या कुटुंबाला धोका, महसूल कर्मचाऱ्यांचं निवेदन. अवैध गौण खनिज उत्खननाविरोधात कारवाई केल्यानंतर ग्राम महसूल अधिकारी पंकज ढाकरे आणि त्यांच्या कुटुंबाला जीवे मारण्याच्या धमक्या मिळाल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणी मौजपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होऊनही अद्याप आरोपींना अटक करण्यात आली नसल्याने महसूल विभागातील कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे त्यांनी तहसीलदारांना निवेदन देत निषेध नोंदवला. या संदर्भात तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनानुसार ग्राम महसूल अधिकारी पंकज ढाकरे यांनी मौजपुरी हद्दीत एक जेसीबी, दोन हायवा आणि इतर वाहने विनापरवाना गौण खनिज उत्खनन करत असल्याचे निदर्शनास आलं होतं. संबंधितांकडे कोणतीही वैध परवानगी नसल्याने सदर वाहने पोलीस ठाण्यात नेण्याचे निर्देश दिले असता आरोपीने त्यांच्यावर हल्ला केला. दरम्यान आरोपीने ढाकरे यांचे दोन्ही हात पकडून चापटा बुक्क्यांनी मारहाण केली, शिवीगाळ करत त्यांच्या कुटुंबाला ठार मारण्याची धमकी दिली आणि शासकीय कर्तव्यात अडथळा निर्माण केला असा आरोप फिर्यादीत आहे. या घटनेनंतर आरोपी सचिन बाबूराव सावंत राहणार बापकळ आणि रियाज सिकंदर शेख राहणार मंठा चौफुली यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र गुन्हा नोंद होऊन अनेक दिवस उलटूनही आरोपींना अटक करण्यात आली नाही. मौजपुरी पोलीस ठाण्याचे एपीआय यांच्याशी वारंवार संपर्क साधूनही कारवाई होत नसल्याचा आरोप निवेदनात करण्यात आलाय. त्यामुळे महसूल प्रशासनातील कर्मचाऱ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढतीये. त्यामुळे ग्राम महसूल अधिकाऱ्यांनी निवेदन देत निषेध नोंदवला.